गुड इव्हनिंग राजू दादा, लाईक डन, धन्यवाद. सर्वांना मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राजू दादा, आज जेवण लेट. मेसेज करा तोपर्यंत कॅमेरा फिरवते, कारण का मेसेज आल्यानंतर रिप्लाय द्यायला बरं. राजू दादा, झाले का तुमचं जेवण वगैरे? आमचं आता चाललंय बनवायचं. राजू दादाचं लवकर असते. ज्योतिताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ज्योतिताई. राकेश दादा, श्वेताजी ताई नमस्कार, नमस्कार. राजू दादा, ताई काय बनवते? ताई बनवते वरण भात.
वरण भात आणि बटाट्याची भाजी. आवाज येते काय बघते मी. राकेश दादा यूट्यूब किंग, राजू दादा नमस्कार. फन काय फन ट्युशन फंटूश फंटूश जय हो जी, जय जय हो जी. श्री स्वामी समर्थ फंटूशजी. राजू दादा, ज्योतिताई, राकेश दादा नमस्कार. अनिल दादा धन्यवाद. अनिल दादा लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. पप्पू चव्हाण, पप्पू दादा आम्ही सांगली इस्लामपूर. अनिल दादा चहा झाला का ताई? हो, चहा वगैरे होऊन आता जेवणाची तयारी. अश्विनी ताई नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. पृथ्वीराज दादा hello madam from Maharashtra, Sangli Islampur. आम्ही सांगली इस्लामपूर. अश्विन ताई नमस्कार करतायत. राकेश दादा, राकेश दादा अश्विनी ताईला नमस्कार करतायत. अनिल दादा, राकेश दादा नमस्कार. शिवराज दादा हाय नमस्कार. राकेश दादा लाईक डन धन्यवाद. राजू दादा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अश्विन ताई नमस्कार. जेवायला वरण भात बटाट्याची भाजी. सर्वांनी मराठीमध्ये कमेंट करा असं आमचे अनिल दादा बोलतायत. अश्विन ताई माझ्याकडून सर्वांनाच नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अश्विनी ताई. रुपेश दादा, सोमोशी भाऊ गाववाले नमस्कार. राकेश दादा बाय सर्वांना धन्यवाद राकेश दादा लाईव्हला आल्याबद्दल. शिवराज दादा हॅलो. ज्योतिताई श्वेता जेवण झालं का? तर नाही, बघा तयारी आहे वरण भात केली होती तयारी मगाशीच, पण बाहेर अशा बाहेर काम होतं त्यामध्ये केली होती. आवरायचं आता होईल तसं थोडं करून.
मेसेज भरपूर आलेत वाटतं. ठीक आहे, मेसेज वाचते फास्ट, कारण का जास्त उशीर नसणार आहे लाईव्ह आपली, मोजून दहा मिनटं, दहा पंधरा मिनटं असणार आहे. तर मेसेज वाचते आणि परत मग घेते स्वयंपाक करायला, कारण का मेसेज परत भरपूर राहतात पेंडिंग. अनिल दादा सर्व ताई दादांना नमस्कार. विनायक दादा नमस्ते नमस्ते. नितीन दादा हाय, गुड इव्हनिंग. रुपेश दादा तीन नंबर लाईक डन, धन्यवाद. लाईक डन करायला विसरू नका. ज्योतिताई लाईक डन, धन्यवाद. अश्विनताई ताई दोन दिवसांपूर्वी तुमच्या गावाजवळ आलो होतो. मग इस्लामपूरला अश्विनताई यायचं नाही का? या सर्वांनी कोणी या आपली जी फॅमिली आहे यूट्यूब फॅमिली, त्यांनी इस्लामपूरला आल्यानंतर नक्की या आमच्याकडे. की सर्वांना असा आग्रह होऊन नाही, पण आग्रह म्हणजे एकेकाला सांगत नाही, सर्वांनाच सांगते, नक्की या. अनिलताई अश्विनताई, अनिल दादा अश्विनताई ज्योतिताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अनिल दादा ज्योतिताई आणि अश्विनताईंना बोलतात. किसन दादा का काय कहा का आहात, कशा आहात? मी मस्त आहे किसन दादा, तुम्ही कसे आहात? विनायक दादा रिप्लाय मेसेज करा, रिप्लाय देते, एखादा मेसेज राहू शकते. नमस्ते बोलले की विनायक दादा. पृथ्वीराज दादा तुम्ही काय करता? मी दादा हाऊसवाईफ आहे आणि आमची शेती आहे, तर शेती बघते. मुनेरा मुनेरा शेख हाय, नमस्कार दादा. विजय दादा हाय. पृथ्वीराज दादा हॅलो नमस्ते. अनिल दादा बाय. सर्व ताई दादा काळजी घ्या, धन्यवाद अनिल दादा लाईव्हला आल्याबद्दल. राजू दादा रुद्र काय करतोय ताई? रुद्र आहे बाहेर. दत्तात्रय दादा हाय, गुड इव्हनिंग. ज्योतिताई okay bye, good night. Okay धन्यवाद ज्योतिताई लाईव्हला आल्याबद्दल. तुमचं झालं का स्वयंपाक? आता तुम्ही जायला निघालात. पृथ्वीराज दादा गणपती बाप्पा मोरया. हो गणपती बाप्पा मोरया. पृथ्वीराज दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. अश्विनताई राजू दादा, राजू दादा दुरून डोंगर साजरे नमस्कार. म्हणजे समजलं नाही आम्हाला काय. शबाना शबानताई नमस्कार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. उडे काय ज्ञानेश ज्ञानेश्वी का? हाय नमस्कार. उंडे उंडे ज्ञानेश्वी आहे का? का ज्ञानेश्वर नाव आहे दादा? मेहबूब दादा दा, दीदी कैसे हो, रोटी बनाकर? हा हा झाले चालले स्वयंपाक दादा. राजू दादा आशुताई नमस्कार. गेमिंग दादा हॅलो नमस्कार. खूप छान दिस दिसता. तर हो मी छान दिसत असेल मला माहीत नाही, पण माझे व्हिडिओ छान असतात, नक्की बघा सर्वांनी. वाघ दादा हाय नमस्कार.
पूर्वा का का प्रवा? नमस्कार नमस्कार अंकल नमस्कार. कोण आहात मला माहीत नाही. हितेश दादा हाय. तर जाणार आहे लवकर बॅक. आता मेसेज करा जरा, आवरते, फोडणी वगैरे मारते, कारण का मेसेज थांबलेत. कृष्णा दादा ताई म्हणा, कारण का बहीण आहे सर्वांची लाडकी, त्यामुळे ताई म्हणा, वहिनी म्हणलात तरी चालेल, पण ताई मला जास्त आवडेल. रुपेश दादा नमस्कार. नमस्कार रुपेश दादा. अक्षय दादा हाय, नमस्कार सर्वांना, गुड इव्हनिंग आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आणि आज व्हिडिओ मी सोडल्यात, अपलोड केल्यात, तर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मी क्यूट दिसते त्याबद्दल, पण माझे व्हिडिओ पण छान छान असतात, तर व्हिडिओकडे पण जास्त लक्ष द्या तुम्ही, कारण का खरंच छान असतात व्हिडिओ. तर सपोर्ट पाहिजे तुमचा सर्वांचा. पृथ्वीराज दादा साताऱ्यात आला आहात का कधी? तर हो, साताऱ्यातून मी पुढे जाते. माझ्या माहेरी जायचं असेल मुरुडला तर मी दादा साताऱ्यातूनच जाते. विजय दादा नमस्कार. हा तेच तुमची स्पेलिंग मिस्टेक झाले चॅनलला, त्यामुळे मला असं वाटलं ज्ञानेश्वर नाव असतंय, पण चुकून मुलीचं पण काहीतरी असू शकते म्हणून विचारलं मी. रुपेश दादा ताई तुमचं गाव कोणतं? सांगली इस्लामपूर. सांगली इस्लामपूर माझं गाव आहे. आवरायचं आहे, मेसेज करा, कमेंट फास्टमध्ये करा जरा, कारण का जाणार आहे बॅक मी. तर वाईट कमेंट करू नका, डायरेक्ट ब्लॉक केलं जाईल. मुरुड जंजिरा के के हाय ताई, कशा आहात? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात सांगा सर्वांना. हां हां लाईक करा. लाईक माहीत नसेल तर आपल्या चॅनलला टच करा, येते ऑप्शन, नक्की लाईक करा सर्वांनी. संतोष दादा आम्ही सांगली इस्लामपूर, तुम्ही कसे आहात सांगा. सांगली इस्लामपूर सांगली. आजचं मेनू वरण भात, बटाट्याची भाजी, चपाती आणि आंब्याचं शिकरण.
हो हो छान आहे माझं घर पण छान आहे. व्हिडिओ मी अपलोड केलं आहे, नक्की बघा. म्हणजे मी कसं घर माझं मॅनेज केलं, कसं ठेवलं आहे ते व्हिडिओ केलं आहे मी, तर नक्की ब्लॉगमध्ये जावा, व्हिडिओमध्ये तुम्हाला माझी व्हिडिओ दिसेल घराची. मोटू हाय ताई नमस्कार. नाव काय, नाव सांगा. ज्ञानेश्वर दादा वहिनी मी तुम्हाला लई लाईक करतो. तर हो ताई बोला, कारण का बहीण आहे मी तुमची. तर व्हिडिओ पण छान असतात माझ्या, माझ्या दिसण्यापेक्षा माझे व्हिडिओ छान असतात असं मला वाटतं. माझं काम छान असतं, तर त्याला सपोर्ट करा तुम्ही सर्वांनी. शेतकरी भाऊ काय पांढरा रस्सा कधी मग? उद्या आहे, उद्या उद्या बेत आहे पांढऱ्या रस्स्याचा. उद्या करायचा आहे. उद्या त्यांचे मित्र पण येणार आहेत, घरची फॅमिली दहा पंधरा जणांचं उद्या स्वयंपाक आहे पांढरा रस्सा. तर या सर्वांनी. ज्ञानेश्वर दादा तुमचे आडनाव काय आहे? पाटील आहे मी, म्हणजे पाटील आमचं आडनाव आहे. मोटू दादा ताई माझा काय नाव, तुमचं नाव काय? मोटूच आहे का? विजय दादा नमस्कार जी नमस्कार. ज्ञानेश्वर दादा सॉरी. तर नाही ज्ञानेश्वर दादा सॉरी नाही, पण कसं असतं माहिती आहे काय, समोरची व्यक्ती कुठल्या हेतूने बोलत असं आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे रिप्लाय देताना मी सर्वांना अशीच देत असते. मला माहीत नाही कोणाची म्हणजे कोण.
सुंदर सुंदरचं नियोजन आहे उद्या. सुंदरच नियोजन आहे उद्या.
Okay okay Vishwajit, okay okay धन्यवाद.
हा, उद्या दोन आहे, ईश्वर एक आहे. ईश्वर दिला अड्ड्यात नियोजन केलं की उद्याच्या. ईश्वर आपल्या घरातच आहे, पण दिला आपण ईश्वर पण अड्ड्यात आहे आपल्या. नियोजन केलं उद्या.
ओके ओके विश्वजित भाऊजी, विश्वजित दादा, भाऊजी नाही बोलत मी सहसा दादाच बोलते सर्वांना.
ओपन ओपन.
मला ताई बोलायला लय आवडतं, त्यामुळे मी सर्वांना दादाच बोलते. पी एस मराठी स्टेटस ताई पाऊस आहे का? तर वातावरण आत्ताच झालं आहे. मी आत्ताच आले बाहेरून नजरा काढून. आमच्या आमचे ढोर आहेत त्यांची नजरा काढली. शनिवार आहे त्यामुळे सर्वांची नजरा काढल्या आणि आले. वातावरण झालं आहे, कारण का परत मग शेकोटी पेटणार नाही, त्यामुळे ती पहिले करून आले, म्हणून लाईव्हला जरा उशीर झालाय. वातावरण पाव पावसाचं. ऋषिकेश दादा खूपच छान, thank you thank you Rishikesh दादा. आपले व्हिडिओ पण छान असतात, बघायला विसरू नका. शेतकरी भाऊ पांढरा रस्सा उद्या आहे. हो उद्या आहे, या सर्वांनी.
ऋषिकेश दादा, तुमच्या चॅनलवर बंदी यायला पाहिजे, इतकं सुंदर दिसणं काय अन्याय आहे इतर चॅनलवर. तर मी सुंदर असेल नसेल मला माहिती नाही, पण सर्वांच्या चॅनलवर सर्वांनी जावा, माझ्या पण यावा आणि सपोर्ट करायला विसरू नका सर्वांनी तुमच्या लाडक्या बहिणीला. दादा, आपल्याला दिसणं सुंदर नको, आपल्याला असणं सुंदर पाहिजे. पृथ्वीराज दादा, मी पहिल्यांदाच तुमचं चॅनल पाहत आहे, तर धन्यवाद पृ पृथ्वीराज दादा लाईव्हला आल्याबद्दल. केतन दादा, तुम्ही कुठे राहता? सांगली इस्लामपूर. शेतकरी दादा, मग तुम्हाला काय? शेतकरी दादा काय समजलं नाही, तुम्ही कशात विचारता का? मी मस्त आहे, तुम्ही कशात? कॅशलिंग जाद काशलिंग जाधव, तुमचं गाव कोणतं? सांगली इस्लामपूर. एखाद्यांचं म्हणजे नाव वाचताना मला जर मिस्टेक वाट वाटली म्हणजे जमत नसेल व्यवस्थित बोलायला, तर मी त्यांचं आडनाव घेणार आहे, पुढे दादा नाही लावणार, पण समजून जा सर्वजण माझे दादाच आहात आणि मी तुमची ताई. विश्वजित दादा आहे, ओके ओके समजलं दादा, विश्वजित नाव आहे. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आणि एक असा मेसेज करा, असं असं ते भरपूर मेसेज पडतात. ज्ञानेश्वर दादा ओके. तर हो, पावसाचं वातावरण झालंय दादा, वातावरण तर झालंय. सांगली इस्लामपूरची आहे मी काशलिंग दादा. पृथ्वीराज दादा, मी पहिल्यांदा धन्यवाद धन्यवाद पृथ्वीराज दादा, सपोर्ट करता आणि असंच माझ्या बाकीच्या पण ताई आहेत. हा भाऊ तुझ्या सोबत आहे ताई, मी ताईला फालतू बोलू नका. हां हां, धन्यवाद धन्यवाद, तुमचा सपोर्ट पाहिजे, दुसरं काही नको. आणि तसं पण जर एखाद्याने वाईट कमेंट केली तर त्याला रिप्लाय मला पण देता येतं. त्यामुळे मी आता पहिले नवीन होती तेव्हा वाटायचं थोडं, म्हणजे काय बोलायचं काय नाही, आता काय नाही, आता ती परत येतच नाही, कारण का डायरेक्ट ब्लॉकच केलं जातं त्यांना. नंदकिशोर दादा, तुमचं गाव कोणतं? सांगली इस्लामपूर दादा. आम्ही दादा, तुमचं गाव कोणतं? सांगली इस्लामपूर. ज्ञानेश्वर दादा वहिनी, तुमचं नाव काय? श्वेता नाव आहे. तर कृपया करून असं गोड बोलून गोड बोलून केसाने गळा कापू नका माझा, मला लगेच समजतं कोण कसा मेसेज करते, डायरेक्ट ब्लॉक. आणि ते सर्वांना समजणार आहे मेसेज, जसे तुम्हाला समजत असेल कोण कशा आणि मेसेज करते, मला पण लगेच कळतं. तर मला ह्या म्हणजे कोणी असू दे, मला फालतू लोकांची काही गरज नाही आणि मी सर्वांना उत्तर देऊ शकते जर एखाद्याने वाईट केली तर.
अभय दादा हाय, गुड इव्हनिंग. अमित दादाचं गाव कोणतं? सांगली इस्लामपूर. संतोष दादा धन्यवाद. संतोष दादा आपले व्हिडिओ पण छान असतात. शुभम दादा हाय, आलो मी. धन्यवाद शुभम दादा लाईव्हला आल्याबद्दल. नथुराम दादा तुम्ही बैठकीला जाता का? तर हो, आमच्या इथं केंद्र आहे स्वामी समर्थांचं, तर शनिवारी बैठक असते. आजच्या दिवशी म्हणजे प्रत्येक शनिवारी बैठक असते. आता मागं गुरुचरित्र पारायण पण झालं, तर पारायणला मी बसले होते. आपले व्हिडिओ पण आहेत पारायणाच्या, तर नक्की बघा. आणि काय प्रॉब्लेम आला तर मी जात नाही, पण नाहीतर मग आमच्या जवळच आहे मंदिर, आम्ही म्हणजे जातो दर शनिवारी, मग जाते मी. फक्त एखाद्या वेळेस काय प्रॉब्लेम असेल तर नाही जात. आज शनिवार आहे पण नाही जाय जाता आलं, नेक्स्ट शनिवारी. प्रांजलीताई सृष्टी ओके, धन्यवाद सृष्टीताई लाईव्हला आल्याबद्दल. शेतकरी आहेत अमित दादा, शेतकरी आहेत ते. आमची शेती आहे, ट्रॅक्टर वगैरे आहे, परत दुग्ध व्यवसाय आहे, शेळी कोंबड्या, भरपूर संसार आहे माझा. तर तो हँडल करून बाकी सर्व करून मग चॅनलचं करत असते. तर तुमच्या शेतकरी ताईला सपोर्ट करायला विसरू नका. जाता जाता का होईना आपल्या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडला तर नक्की सर्वांनी सब सबस्क्राईब करा, आवडला तर व्हिडिओ. ताई तू विश्वजित दादा तुमचं मेसेज असं सरळ करावं, म्हणजे असं स्टेप बाय स्टेप खाली येते. अमित दादा तर सांगितले तुम्हाला, आमचे शेतकरी आहेत माझे मिस्टर. माझं नाव श्वेता रणजित पाटील. हो, आपले विचार विश्वजित दादा, समोरचा व्यक्ती कसा करतो फक्त आपल्याला समजलं पाहिजे. समोरचा व्यक्ती कुठल्या हेतूने आपल्याला मेसेज करत असतो एवढं समजलं तरी पण आपल्याला चांगल्या ह्यानेच उत्तर द्यायचं आहे त्यांना रिप्लाय, कारण का आपल्याला भरपूर पुढे जायचं आहे. त्यामध्ये काही माणसं असतात परत मागच्या गोष्टी काढतात, त्यामुळे आपल्याला सावधानपणे पुढे पुढे जायचं आहे, व्यवस्थित बोलून सर्वांसोबत. गोपाल दादा हाय, गुड इव्हनिंग. झालं का चहा पाणी नाश्ता? सर्वांना विचारते आता, कारण का आता जाणार आहे बॅक मी. ओनली टू मिनिट, फक्त दोन मिनिट, परत मग आवरायचं आहे मला. तर खरंच मनापासून धन्यवाद सर्वांना जे लाईव्हला येतात, सपोर्ट करतात आणि छान छान बोलतात आणि वाईट बोलतात ते काही ब्लॉक केले जातात, कारण का त्यांची आपल्या लाईव्हला पण गरज नाही आणि माझ्या चॅनलला पण गरज नाही. संदीप दादा कुठे राहता? सांगली इस्लामपूर. धन्यवाद विश्वजित दादा. तर आपले विचार चांगलेच राहणार कायम सर्वांच्या बाबतीत, कोणीही कसा असू द्या. संतोष दादा हाय. संदीप दादा कुठे राहता? सांगली इस्लामपूर. तर अमित दादा एकच मेसेज खरंच करू करत जाऊ नका एकसारखा, कारण का संदीप दादा, अमित दादा, कारण का मला बाकीचे पण मेसेज वाचायचे आहेत आणि एकाच मेसेजमध्ये मग बाकीचे मेसेज राहतात. मी रिप्लाय दिले तुम्हाला की माझे हस्बंड काय करतात आणि मी कुठे राहते ती.
राजू दादा, चेहऱ्यावरती पाहून पाहून ताईचा मुखडा, माझी बहीण माझ्या काळजाचा तुकडा, लागो माझं आयुष्य तुला, हात जोडतो तुझ्यासाठी ताई, सात जन्मी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या लाडक्या हसरी ताईसाठी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ राजू दादा. तर भरपूर म्हणजे असं नाही आपण नेमकीच माणसं सोडलीत, पण खरंच स्वतः म्हणजे भरपूर जीव लावणारे माणसं आहेत आपल्याला चॅनलला, आपल्या फॅमिलीमध्ये, यूट्यूबमध्ये. तर सर्वांचा मला सपोर्ट पाहिजे, सपोर्ट करायला विसरू नका. धन्यवाद राजू दादा, धन्यवाद. एक आहे मला मुलगा रुद्र आणि त्याच्या व्हिडिओ पण आहेत. अमित दादा, सोमनाथ दादा, मी खूप छान दिसता. मी का तुम्ही? तुम्ही बोल एवढे छान बोलता बोलल्यावर तुम्ही पण छानच दिसत असणार आहे की नाही सोमनाथ दादा? मी तर छान आहे, तुम्ही पण छान असणार एवढे छान बोलल्यानंतर. ऋषिकेश दादा बाय, सब काय शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. धन्यवाद ऋषिकेश दादा, खरंच धन्यवाद. तुमच्यासारखी माणसं आपल्याला पाहिजे सपोर्ट करणारी, कारण का वाईट काय न बोलवताच येतात. तर खरंच मनापासून धन्यवाद. शुभम दादा, मी हॅकर आहे, निगेटिव्ह कमेंट करत असेल तर त्यांचा विषय संप संपला, मग काय माझं फोकस आहे. ओके ओके, आपोआप करा त्यांना हॅक हॅकर. शुभम दादा, खरंच असली माणसं आपोआप घाल घालवून टाका, नाही तर त्यांची ती जातात सोडा, आपले रिप्लाय ऐकूनच ते थांबत नाही. नंदकिशोर दादा, मी सिंधुदुर्ग कणकवलीमधून लाईव्ह पाहतोय, मला बरं वाटलं, मराठी मुलगी आहे, सपोर्ट केला पाहिजे. धन्यवाद धन्यवाद नंदकिशोर दादा, खरंच सपोर्ट करणारी माणसं आपल्याला पाहिजे, कारण का आपल्याला लवकरच हंड्रेड के हंड्रेड के करायचे आहेत पूर्ण. पहिला स्टेप आता फिफ्टी के फिफ्टी केचा करायचा आहे, त्याच्यानंतर हंड्रेड के. तर खरंच सपोर्ट करायला विसरू नका सर्वांनी. कविता ताई हाय, संदीप दादा, संदीप दादा आणि अमित दादा, एकच प्रश्न करू नका मला. मी लाईव्ह माझी असणार आहे सकाळी असणार आहे साडेनऊ दहाच्या दरम्यान. ऋषिकेश दादा, कुणी पण पहिल्यांदा आला तर सुंदर काय सुंदरतेची तारीफ करणारच कुणी काय पहिल्यांदा करू दे, मला काही नाही फरक पडत. जी जो चांगल्या माने करणार आहे ते मला कळतं लगेच, कोण चांगल्याने बोलते कोण वाईटाने बोलते, त्यामुळे एवढं काय लक्ष, कारण दुर्लक्ष.
त्यांचं अर्थ विचार वाईट आहे असं नाही होत. तर हा ऋषिकेश दादा तुम्ही बरोबर बोललात की हा एखादा बोलला की ताई तुम्ही खूप सुंदर दिसता, तर असेल मी दिसत म्हणून बोलत असतील की सुंदर दिसता, पण तुम्ही बोला मला सुंदर वगैरे बोला, पण जे बाजूला लोगो वगैरे लावता तर मग त्याच्यावरून थोडं वाटतं की हा असं का करतात, हा पण विचार येतो मनात. कारण का आपल्याला एक दोन माणसं बघत नसतात, का महाराष्ट्र बघत असतो आणि ते बघत असतात की हा आता ही कमेंट आली मग ह्या ताईचा रिप्लाय काय येणार आहे. तर आपण जे प्रामाणिक आहोत ना त्याला आपला म्हणजे याला डाग लागता कामा नये कोणाचाच. म्हणून मी सांगते सर्वांना व्यवस्थित मी रिप्लाय देणार आहे, फक्त मला जो वाईट वाटेल त्याला मी डायरेक्ट ब्लॉक करणार आहे. हो हो, कारण का गरम झाले म्हणून आईस्क्रीम दिलाय काय. धन्यवाद धन्यवाद. ज्ञानदेव दादा नमस्कार, हाय, गुड इव्हनिंग. धन्यवाद विश्वजित दादा. नथुराम दादा आम्ही पण इस्लामपूरमध्ये शिराळा नाका येथे राहतो. हो का, मग जवळच आहात की, आम्ही पण इस्लामपूर, राजाराम बापू कारखाना. धन्यवाद धन्यवाद विश्वजित विश्वजित दादा. गणेश दादा व्हेरी नाईस, धन्यवाद धन्यवाद. उद्या असणार आहे आपली सकाळी लाईव्ह. काय करणार विश्वजित दादा, कधी कधी वाघाचं वाघिणीचं रूप घ्यावं लागतं. अशी लय मी बोलतात ना सिंपल साधी आहे, पण जर एखाद्या वेळेस जसा रिप मेसेज येईल तसा मग रिप्लाय द्यावं लागतं. जसंच तसं समोरचा मॅ मेसेज जर चांगला आला ना तर मी रिप्लाय पण माझा चांगला असतो. ज्या वेळेस एखाद्या वेळेस जर खटकला ना तर मग भटकला तो. परत लाईव्ह अमित दादा आपले असणार आहे सकाळी. तर या सर्वांनी लाईव्हला खरंच धन्यवाद. आणि आता मी जाणार आहे बॅक, चालेल आपले दोन मिनटं. आणि खरंच असा सपोर्ट जशा जसा मला सपोर्ट करतात तसे माझ्या बाकीच्या पण ताई आहेत त्यांना सपोर्ट करायला विसरू नका. नवीन आहेत, वाईट कमेंट येतात, वाईट पण वाटतं, तर त्यावेळेस नक्की तुम्ही जाऊन त्यांना आडवा जी वाईट कमेंट करतात, कारण का प्रत्येक ताईला रिप्लाय देता येतं असं नाही. आम्ही पण नवीन होतो त्यावेळेस आम्हाला वाईट वाटायचं, आम्ही मग जास्त लाईव्ह पण घ्यायचो नाही. पण आता काय नाही, आता बिंदास फक्त कमेंट येऊ द्या, वाटच बघत असतो. कमेंट आली का मग काय विषयच क्लोज करून टाकतो त्याचा. सुजाताताई जेवण काय बनवतात? वरण भात. तुमचं झालं का सुजाताई स्वयंपाक? दीपक लहानगे राशीगाव नाशिक, धन्यवाद दीपक दा दीपक दादा लाईव्हला आल्याबद्दल.
विश्वजित दादा काय ताई, विश्वजित दादा तुमचे मेसेज असे एका लाईनीमध्ये आले पाहिजे. गेमिंग दादा तुम्हाला काय तुम्ही महाराष्ट्रामध्ये का? हो हो, आम्हीच महाराष्ट्रामधले आहोत, सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता? एस के स्टार हाय. आता फास्ट मेसेज वाचणार आहे कारण का आवरायचं आहे स्वयंपाक पण. बरं वाटलं सर्वांशी बोलून. जसं मला सपोर्ट करता तसे माझ्या बाकीच्या ताई आहेत त्यांना पण नक्कीच सपोर्ट करा सर्वांनी. आणि कोणाला काही वाईट वाटलं असेल तर मी मग कोणाचं मन दुखेल अशी बोलत नाही सोडा, पण ते कसं एखाद्याचा जसा रिप्लाय मेसेज येणार आहे तसाच रिप्लाय आपला कायम असणार आहे. कारण का पुढे काही आपल्याला प्रॉब्लेम नको, कारण का बा भरपूर माणसं असतात पाय खेचणारे, त्यामुळे जेव्हा तेव्हा बोलून मोकळं व्हायचं. अमित दादा ऑल the best ताई, धन्यवाद अमित दादा, खरंच धन्यवाद. शुभम दादा बाय ताई, I P L match बघतोय आता, जय महाराष्ट्र. धन्यवाद शुभम दादा लाईव्हला आल्याबद्दल. सुनील दादा हाय. गेमिंग तुम्ही महाराष्ट्रामध्ये आहात का? हो. तर भरपूर मेसेज आहेत. चला तर विश्वजित दादा बाय. सुजाता ताई हो जेवण बनवत आहे, करायचं आहे जेवण. मोटू नमस्कार. कृष्णा दादा हाय. तर घ्या सर्वांनी काळजी, ज्यांचे मेसेज राहिले त्यांनी उद्या या लवकर सकाळी. तर घ्या सर्वांनी काळजी, सर्वांना गुड नाईट.